नुकतीच महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे, ज्यात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची बातमी सर्वत्र पसरते. अजित पवार हे बारामतीला एका कार्यक्रमानिमित्त जात असताना प्लेन लँडिंगच्या वेळी धावपट्टीवरून सरकलं आणि त्यांचा दुर्दैवी अपघात झाला, ज्यात अजित पवार आणि सोबतच सहा जणांचा मृत्यू झाला आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये शोककळा पसरली आहे, पण महाराष्ट्रात होणारा हा काही पहिला अपघात नाही आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते आतापर्यंत तब्बल सहा अपघात झाले, ज्यात अनेक लोक मृत्यूच्या जवळ गेले, बरेच जखमी झाले आणि काही लोक तर आजही त्या अपघातात गमावलेल्या गोष्टींचं दुःख वेचत आहे. मात्र अजित पवारांचा झालेला हा अपघात इतिहासामध्ये काळा दिवस म्हणून ओळखला जाईल. काय घडलं त्यांच्यासोबत, या आधीच्या अपघातांमध्ये किती लोक मृत्यू पावले आणि काय आहे महाराष्ट्रातल्या विमान अपघातांचा इतिहास, सगळं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी अजित पवारांनी आज सकाळी बारामतीसाठी प्रस्थान केलं. मात्र बारामती विमानतळाजवळ त्यांच्या विमानाचा लँडिंग करताना दुर्दैवी अपघात झाला. बारामतीमध्ये सभा असल्याकारणाने सकाळी मुंबईवरून त्यांचं विमान निघाले होते आणि अपघातामुळे अचानक राज्यभरामध्ये दुःखाचं वातावरण पसरलंय. एका शेतात विमान कोसळलं, त्याचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला सुरुवात झाली आहे. सोबतच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी अपघाताची माहिती घेतली आहे. या अपघाताचं नेमकं कारण काय याची कडक चौकशी केली जाणार आहे. त्याच दरम्यान महाराष्ट्रातला पहिला विमान अपघात कधी घडला, त्यात किती जणांचा मृत्यू झाला आणि काय कारण होतं ते आपण पाहूयात. तर महाराष्ट्रामध्ये पहिला विमान अपघात झाला तो एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली. Air India flight eight five five हे विमान मुंबईहून दुबईला जात असताना वांद्रेच्या किनाऱ्यापासून जवळपास तीन किलोमीटर अरबी समुद्रामध्ये ते कोसळलं. विमान उडाल्यानंतर जवळपास दोन मिनिटातच हा अपघात घडला. त्या विमानातले सगळे कर्मचारी आणि प्रवासी मृत्यू पावले होते. जवळपास दोनशे तेरा हा मृतांचा आकडा होता. चौकशी दरम्यान असं कळलं की त्या विमानामध्ये बिघाड झाल्यामुळे कॅप्टनचं लक्ष विचलित झालं आणि नियंत्रण सुटलं, त्यामुळे त्या विमानाचा अपघात झाला. विमानाचे कॅप्टन मदनलाल कुकर, वय वर्ष एक्कावन्न, जवळजवळ अठरा हजार उड्डाण तासांचा अनुभव असतानाही एका छोट्याशा चुकीमुळे एकशे नव्वद प्रवासी आणि तेवीस विमान कर्मचारी अशा एकशे तेरा जणांचा मृत्यूचं ते कारण ठरले. त्या विमान कर्मचाऱ्यांमध्ये भारतीय हवाई दलाच्या माजी विंग कमांडर इंदू विरमानी या देखील होत्या. तसेच एअर इंडियाचे फ्लाईट इंजिनियर अल्फ्रेडो फारिया हे देखील तेथे होते. अर्धवट सापडलेल्या अवशेषांमध्ये स्फोट, आग किंवा कोणत्याही विद्युत किंवा तांत्रिक बिघाडाचे कोणतेही पुरावे आढळले नाहीत. पण पुढचा विमान अपघात घडेपर्यंत हा भारताच्या इतिहासातला सगळ्यात दुर्दैवी आणि भयान अपघात मानला जात होता. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मुंबईच्या सहार आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडिया फ्लाईट चारशे तीन हे विमान उड्डाणासाठी तयार होतं. मुसळधार पाऊस चालू होता. विमान उड्डाण करताच सहार विमानतळाच्या धावपट्टीवरती ते कोसळलं. मुसळधार पावसाच्या वादळात उंचीची चुकीची गणना केल्यामुळे हे विमान कोसळले असावे अशी शक्यता वर्तवली जात होती. या विमानामध्ये एकशे अकरा लोक होते. त्यात बारा क्रू मेंबरपैकी दोन आणि नव्याण्णव प्रवाशांपैकी पंधरा जणांचा मृत्यू झाला. या विमानामध्ये एक भारतीय अणुभौतिक शास्त्रज्ञ होते, राजा रमन्ना.
या अपघातात ते सुखरूप वाचले. मात्र एका भारतीय सार्वजनिक चौकशीत अपघाताचे संभाव्य कारण उंचीच्या अज्ञानामुळे पहिल्या धडकेच्या बारा सेकंद आधीच पायलटने इंजिनची शक्ती जाणून बुजून कमी केल्याने, ज्यामुळे विमान उतरण्याचा वेग जास्त झाला आणि विमान तेराशे फूट खाली कोसळले असे आढळून आले. मात्र त्यानंतर एकोणावीसशे पंच्याऐंशी साली एअर इंडिया फ्लाईट एकशे ब्याऐंशीचा मोठा अपघात झाला. खरं तर हा अपघात भारतात नाही झाला, मात्र या अपघातामागे शीख दहशतवाद्यांचा हात होता. त्यांनी लावलेल्या बॉम्बचा स्फोट होऊन हा अपघात झाला, ज्यात तब्बल तीनशे एकोणतीस जणांचा मृत्यू झाला आणि हा अपघात इतिहासातला एअर इंडिया फ्लाईटचा सर्वात मोठा अपघात मानला जातो. सोबतच एका प्रायव्हेट विमानाचा देखील अपघात एकोणावीसशे त्र्याण्णव साली झाला. अहमदाबाद होऊन मुंबईला येणारं हे विमान मुंबईच्या आसपास तळोजा येथे एका डोंगरावर कोसळलं. हैदराबाद येथील नॅशनल रिमोट सेन्सिंग एजन्सीचे हे विमान अहमदाबादहून मुंबईला फेरीने जात होते. विमानात पायलट इन कमांडसह चार जण होते. मुंबईत उतरण्याच्या तयारीत असताना विमानाने चार हजार फूट उंचीवर उड्डाण केल्याचे कळाल्यानंतर ए टी सीशी संपर्क तुटला. मुंबई विमानतळापासून पूर्वेला जवळपास अकरा एन एम अंतरावरती असलेल्या तळोजा गावात टेकडीच्या माथ्यावरती विमान कोसळलेले आढळले. विमानातील चारही जण मृत पावले आणि विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. असाच एक अपघात छत्रपती संभाजीनगरजवळ देखील घडला. इंडियन एअरलाईन विमान V T E C Q हे दिल्लीवरून जयपूर, उदयपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबईला उड्डाण करत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळी विमान उतरले त्यात एकशे अठरा प्रवासी चढले. विमान उड्डाण करताच धावपट्टीच्या अगदी शेवटवर आले आणि धावपट्टीच्या टोकापासून सुमारे एकशे दहा फूट अंतरावरती महामार्गाच्या दिशेने वळाले. समोरून कापसाच्या गाठी घेऊन जाणारा एका ट्रकशी विमानाची जोरदार धडक झाली. त्यानंतर विमान धावपट्टीच्या ईशान्येला तीन किलोमीटर अंतरावर उच्च दाबाच्या विद्युत तारांना धडकले आणि जमिनीवर आदळले. या अपघातात विमानातील एकशे पंचावन्न जणांचा मृत्यू झाला. विद्युत तारांशी झालेल्या धडकेमुळे विमान पूर्णपणे नष्ट झाले. मात्र त्याआधी इतर प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं होतं. त्यानंतर एक अपघात झाला तो अठ्ठावीस जून दोन हजार अठराला एका प्रायव्हेट विमान Beechcraft C ninety King Air विमान मुंबईतील घाटकोपर उपनगरातील जागृती नगर येथे कोसळले. हे विमान जुहू एअरोड्रोम येथील चाचणी उड्डाणासाठी निघाले होते. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला. दोन वैमानिक, एक तंत्रज्ञ, एक विमान देखभाल अभियंता आणि एक नागरिक. विमानातील सर्व लोक आणि जमिनीवरील असलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला. डिसेंबर दोन हजार अठरामध्ये भारताच्या विमान अपघातात अन्वेषण ब्युरोने अंतिम तपास अहवाल प्रसिद्ध केला. अहवालानुसार अपघाताचे संभाव्य कारण म्हणजे हवामान बिघाडामुळे उद्भवलेल्या अवकाशीय दिशाभुलामुळे हा अपघात झाला असावा. आणि आता महाराष्ट्रात घडलेल्या अजित पवार यांच्या विमानाचा अपघात, ज्याचं कारण अजून नेमकं स्पष्ट झालेलं नाही, मात्र अंदाजे धावपट्टीवरून विमान सरकल्यामुळे हा अपघात झाला असावा अशी माहिती समोर येते. या अपघातामध्ये अजित पवार यांचा मृत्यू झालाय, त्याचा विश्वास अजूनही जनतेला बसत नाहीये. महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ उपमुख्यमंत्री राहिलेले, कबड्डी, खो खो अशा खेळांच्या समितीचे अध्यक्ष राहिलेले, अनेक माहित महत्त्वाची खाती ज्यांनी सांभाळली, ते अजित पवार आज आपल्यात नाहीत यावर विश्वास बसणं जरा अवघडच आहे. अजित पवार यांच्या या दुर्दैवी मृत्यूबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.